पाहुयात पुढची बातमी. शेतकऱ्यांची आज पुन्हा एकदा दिल्लीकडे कूच पाहायला मिळणार आहे. 101 शेतकरी दिल्लीकडे रवाना झाले आहेत. शेतकऱ्यांना रोखण्यासाठी रस्त्यावर खिळे, कॉन्क्रीटच्या भिंती आणि 3 लेअर बॅरिकेटिंग देखील करण्यात आलंय. शेतकऱ्यांची आज पुन्हा एकदा दिल्लीकडे कूच बघायला मिळते. 101 शेतकरी हे दिल्लीकडे सध्या रवाना झाल्याची माहिती मिळते. शेतकऱ्यांना रोखण्यासाठी रस्त्यावर खिळे, कॉन्क्रीटच्या भिंती आणि 3 लेअर बॅरिकेटिंग सुद्धा करण्यात आलंय. विविध मागण्यांसाठी हे सगळे शेतकरी दिल्लीकडे कूच करतायत. केंद्र सरकार विरोधात या सगळ्या शेतकऱ्यांनी एल्गार पुकारला आहे. तब्बल 101 शेतकरी सध्या दिल्लीकडे निघाल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होतंय ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. केंद्र सरकारकडून कशा पद्धतीनं त्यांना रोखलं जातंय, त्यांच्या मागण्या समजून त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या जात आहेत का, याकडे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. मात्र या सगळ्या शेतकऱ्यांना रोखण्यासाठी कुठे खिळे टाकण्यात आलेत रस्त्यावर, तर कुठे कॉन्क्रीटच्या भिंती उभारण्यात आल्यात, तर 3 लेअर बॅरिकेटिंग सुद्धा करण्यात आलंय. शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारत दिल्लीकडे कूच केली आहे. 101 शेतकरी हे दिल्लीकडे रवाना झाल्याची माहिती आहे. शेतकऱ्यांना रोखण्यासाठी रस्त्यावर कुठे खिळे, कॉन्क्रीटच्या भिंती आणि 3 लेअर बॅरिकेटिंग सुद्धा करण्यात आलंय. केंद्र सरकारकडून खरं तर कशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या जात आहेत, कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार केला जातोय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
तर हरियाणाच्या शंभू बॉर्डरवरील शेतकऱ्यांनी आज दिल्लीकडे कूच सुरू केली आहे आणि यावेळी पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये झटापट झाली. पोलिसांकडून अश्रुधुराचा मारा यावेळी करण्यात आला. शेतकरी मात्र दिल्लीत जाण्यावर अद्यापही ठाम आहेत. आपण बघतोय पुन्हा एकदा शेतकरी दिल्लीकडे कूच करतायत. शंभू बॉर्डरवर शेतकरी आणि पोलीस आमने सामने आलेले आहेत. ही ड्रोनच्या माध्यमातली दृश्य आपण NDTV मराठीवर बघतोय. पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये झटापट झाली आहे. पोलिसांकडून अश्रुधुराचा मारा यावेळी करण्यात आला. मात्र एवढं होऊन सुद्धा शेतकरी दिल्लीत जाण्यावर मात्र ठाम आहे. हे दृश्य ज्यावेळी अश्रुधुराचा मारा झाला त्यावेळची ही दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. आपण बघतोय की शेतकरी आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. विशेषतः शेतकऱ्यांना रोखण्यासाठी खिळे, कॉन्क्रीटच्या भिंती लेअरिंग करण्यात आलेलं आहे. तरी देखील शेतकरी पुढे जाण्यावर ठाम आहेत. शेतकरी मागे हटत नाहीयेत. शेतकरी आणि पोलीस आमने सामने येऊन सुद्धा, अश्रुधुरांचा मारा होऊन सुद्धा शेतकरी दिल्लीत जाण्यावर अद्यापही ठाम दिसत आहेत.
और इनको सुबह से ही दो चीज़ें कही कि हम आपकी आइडेंटिफिकेशन चेक करेंगे, उसके बाद आपकी परमिशन चेक करेंगे, फिर हम आपको जाने देंगे। लेकिन ये नहीं मानने, नहीं मानने, नहीं मानने, तो हमने बीच बीच में थोड़ी बहुत जो फोर्स हम यूज कर सकते हैं हमने करी, क्योंकि इन्होंने हमारे पे हमला किया, हमारी जालियां उखाड़ने की कोशिश करी, हमारे ऊपर कुंडियाँ फेंकी, सब कुछ करा। हमने इनके ऊपर फूल फेंके, हमने इनको कहा कि आप हमारे बड़े भाई हो, हम खाना देंगे, सब कुछ देंगे, लेकिन ये नहीं माने। आपने देखा होगा, अभी देखा भी होगा, हरियाणा पुलिस ने इनके ऊपर फूल फेंके, इन्होंने हमारे ऊपर पत्थर फेंके। तो हम ये चाह रहे हैं कि शांति से मेंटेन करें, अपनी बात ऊपर तक पहुंचाना चाहे पहुंचाएं, सेंट्रल गवर्नमेंट के मंत्री इनसे बात करें, जब करेंगे कर लेंगे, परमिशन लें, उसके बाद जाएं।
तर आपण पाहतोय शेतकरी दिल्लीत जाण्यावर ठाम आहेत. शंभू बॉर्डरवर शेतकरी आणि पोलीस आता आमने सामने आले आणि यावेळी शेतकऱ्यांना रोखण्यासाठी खिळे आणि बॅरिकेड्स देखील पोलिसांकडून लावण्यात आलेत. पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये झटापट ही झाली आहे. अश्रुधुराचा माराही यावेळी शेतकऱ्यांवर करण्यात आलेला आहे. देशभरातील हे सगळ्यात मोठं आंदोलन आहे दिल्लीतल्या शेतकऱ्यांचं आणि आता शेतकरी दिल्लीकडे कूच करण्यासाठी जवळपास 101 शेतकरी हे पायी चालत निघालेले आहेत आणि इतकी झटापट होऊनही आपल्या मागण्यांसाठी, आपल्या शेतातील उत्पादनाच्या हमीभावाच्या आणि इतर मागण्यांसाठी शेतकरी दिल्लीला जाण्यावर ठाम आहेत. त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात असा त्यांनी सरकारकडे प्रस्ताव ठेवलेला आहे. मात्र त्यासाठी ते दिल्लीकडे कूच करतायत.